नमस्कार मंडळी, मी जया. आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर आपण बनवणार आहे पौष्टिक, स्वादिष्ट, हेल्दी अशी रेसिपी. तर चला बघा, यासाठी लागणारे साहित्य मी घेतले एक पाव किलोची जोडी घेतली आहे हिरवी पालकची, फ्रेश असा पालक घेतलाय, स्वच्छ धुवून घेतलाय. कोथिंबीर घेतली आहे, भरपूर अशी कोथिंबीर घेतली आहे. एक एकदम छोटा वाटी रवा घेतलाय आणि त्यासाठी घेतले मी गव्हाचे पीठ व थोडे घेतले हिरवी मिरची सात ते आठ, थोड्या लसूण पाकळ्या. तर चला पुढील कृतीकडे वळूया. हे बघा, या पालकला आपल्याला थोडा कट लावून थोडंसं कापून घ्यायचंय, खूप बारीक नको. हे बघा, याप्रमाणे आपण कापून घेतलं. त्याचप्रमाणे मिरची पण आपल्याला अशीच कापून घ्यायची आहे, कारण याला आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायची आहे. तर चला आपण घेऊया मिक्सरचं पॉट. तर हे बघा, घेतलंय पॉट, त्यात टाकलंय आपण पालक. पूर्ण पालक असं आपल्याला टाकून घ्यायचं आहे. यात हिरवी मिरची पण टाकून घ्यायची आहे, लसूण पण टाकायचे आहे आणि आपल्याला टाकून घ्यायची भरपूर अशी कोथिंबीर, तोडून टाकून देऊया व याला छान मिक्सरमधून बारीक करून घेऊया. हे बघा, आपली छान अशी पेस्ट तयार झाली आहे. यात टाकायचं आपल्याला या स्टेपमध्ये एक छोटी वाटी घेतलेला रवा, यात टाकायचं आपल्याला एक चम्मच असं फ्रेश असं दही. हे बघा, आणि आपण घेतलेलं गव्हाचं पीठ पण यात टाकून घ्यायचे. मस्त अशी फाईन अशी पेस्ट करायची आहे. यात टाकू आपण एक वाटी पाणी. हे बघा, एक वाटी भरून एवढं पाणी टाकलंय व याला आपण मिक्सरमधून परत फिरवून घेऊया एकदा. तर हे बघा, आपलं वाटण छान झालं आहे फिरवून. याला आपण एका भांड्यात काढून घेऊया. हे बघा, परत या भांड्यात आपण थोडे पाणी छोट्या वाटीने टाकून भांडे स्वच्छ धुवून घेऊया, म्हणजे आपलं राहिलेलं पीठ पण आप यात निघून जाईल. हे बघा, यात टाकायचे आहे आपल्याला थोडे तीळ, एक छोटा चम्मच, एक छोटा चम्मच तीळ टाकायचे, एक छोटा चम्मच जिरे टाकायचे. हे बघा, थोडे टाकूया चवीनुसार मीठ. एक छोटा चम्मच मीठ टाकले. यात घालूया आपण थोडी हळद व एक छोटा चम्मच, एक सॉरी एक छोटी चुटकी भर असा आपल्याला टाकायचा आहे खायचा सोडा. हे बघा, तर याला छान एकत्र करून घेऊया. हे बघा, मस्त असं बॅटर तयार झालंय.
यात टाकूया आपण थोडी कोथिंबीर चिरून, म्हणजे छान दिसेल. हे बघा, आपण थोडी टाकली कोथिंबीर बारीक चिरून अशी. तर चला आपण पराठे तयार करायला घेऊया. चला आपण गॅस पेटवून घेऊया. यावर टाकायचे आपल्याला थोडे असे तेल. आपण टिश्यू पेपरने अशी छान पुसून घेऊया. तेलाला पसरून देऊया. तवा छान गरम होऊ देऊया. तर हे बघा, आपला तवा छान तापलाय. हे बघा बॅटरची कन्सिस्टन्सी, हे बघा, खूप जाड पण नको आणि खूप पातळ पण नको. हलक्या हाताने पसरून द्यायचा. बघा ग्रीन पराठा आपला मस्त झालाय. त्याला दोन ते तीन मिनिट होऊ देऊया. बघा सुंदर दिसतोय. थोडे असे आपल्याला साईडने तेल सोडावं लागेल. बघा अलगद असा निघतोय. थोडा होऊ देऊया. बघा मस्त असा कलर आलाय. यम्मी असा पराठा आपला तयार झालाय. मी यापूर्वी या प्रकारे पालक ग्रीन पराठा बनवला आहे का, मला कॉमेंटद्वारे नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याला आपण दोन्ही साईडने छान असं खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. हे बघा मस्त असा भाजला जातोय. कलर पण खूप यम्मी आलाय. मुलांना टिफिनमध्ये पण आवर्जून द्या तुम्ही. आणि हा पौष्टिक आहे, हेल्दी पण आहे. घरी असलेल्या सामानापासूनच हा तयार होतो. चला याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा छान असा भाजला गेलाय. हे बघा, तर याचप्रमाणे आपण परत एकदा एक पराठा टाकू. थोडे असे तेल टाकायचे, कमी तेलात होणारा पराठा आहे आपला, जास्त तेल पण लागत नाही. तर चला याप्रमाणे आपण सर्व पराठे बनवून घेऊया.
तर हे बघा मंडळी, आपला पालक ग्रीन पराठा तयार आहे. बिलकुल कमी वेळात बनणार आहे आणि पटापट असा बनणार आहे. हेल्दी, पौष्टिक व स्वादिष्ट असा आपला पराठा तयार झाला आहे. ग्रीन पराठा म्हणता येईल याला. तर चला, माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. त्यासोबत मी घेतली आहे मस्त अशी टोमॅटोची चटणी. आणि हे बघा, आपण तोडून बघूया. बघा किती सॉफ्ट असा झाला आहे, मस्त असा झाला आहे. हे बघा, लुसलुशीत असा पराठा आहे. दिवसभर जर टिफिनमध्ये मुलाला दिलं, टिफिन जशान तसाच राहणार, नरम नरम राहील, तर मुलं आवडीने खातील. तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye.